श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणे आयोजित सुप्रसिद्ध नृत्यांगना सोनिया परचुरे यांच्या शरयू नृत्य कला मंदिर निर्मित महाकवी ग. दि. माडगुळकर यांनी लिहिलेल्या आणि सुधीर फडके यांचं संगीत लाभलेल्या आणि गायलेल्या अजरामर गीतरामायणाचे आज नृत्यस्वरूप गीतरामायण गावदेवी मैदान येथे अत्यंत देखण्या स्वरूपात सादर झाले. याकरिता न्यासाचे कार्याध्यक्ष संजीव ब्रह्मे यांनी पुढाकार घेतला. अतिशय कमी वेळात सर्व कार्यकारिणी सदस्य, विश्वस्त, तरुण पिढीच्या सहकार्याने त्यांनी हे साध्य करून दाखवले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेच्या सचिव डॉक्टर अश्विनी बापट यांनी केले व नववर्ष स्वागत यात्रेची संकल्पनाही दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला न्यासाचे अध्यक्ष उत्तमराव जोशी यांच्या हस्ते सोनिया परचुरे, नकुल घाणेकर व केदार रसाळ यांचा सर्व कलाकारांच्या वतीने प्रातिनिधिक सत्कार करण्यात आला. तर आभार प्रदर्शन वंदना विद्वांस यांनी काव्यात्मक पद्धतीने केले. 40 जणांच्या समूहाने प्रेक्षकांना अक्षरशः 3 तास भारावून टाकले व खिळवून ठेवले होते. सुमारे 600 प्रेक्षकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला.